या निमित्तानं जे विविध कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत, अजून कार्यक्रमांची बेरीज करण्यात आलेली नाही. संख्या किती मला माहित नाही, आता 12 कार्यक्रम आहे का? या कार्यक्रमामधल्या लोकशाहीची हत्या या प्रदर्शनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले Maharashtra तले प्रदेश काँग्रेसचे सिनियर उपाध्यक्ष माननीय मोहन दादा जोशी, प्रदेश काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष माननीय शिवराजजी मोरे, माजी मंत्री आणि आमचे मित्र रमेशजी बागवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष प्रशांतजी जगताप, शिवसेना शहर सन्माननीय अध्यक्ष संजयजी मोरे, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस सुनीलजी मलके, त्याचप्रमाणे वीरेंद्रजी किराड, अविनाशजी बागवे, लताताई राजगुरू, कैलासजी गायकवाड, अनिलजी सोनकर, महिला अध्यक्षा श्रीमती स्वातीताई शिंदे, इंटकचे अध्यक्ष चेतनजी अग्रवाल, प्रदर्शनासाठी ज्यांनी खूप मेहनत घेतली असे युवक काँग्रेसचे प्रदेश युवक काँग्रेसचे प्रथमेशजी सरचिटणीस प्रथमेशजी अबनावे, कुठं बसले? तुझं अबनावे आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, तिन्ही पक्षाच्या आघाडीचे सर्व बंधू आणि भगिनी. गोपाल तिवारी राहिले, त्याचं ते काय प्रवक्ता मीच केलंय, पण तो गडी कमी दिसतो, त्यामुळे असा वाटतो इकडे कमी दिसतो, आमच्यात कामात जास्त दिसतो. त्यांनी राजीव गांधी यांच्या प्रत्येक स्मृतिदिन ना, स्मृतिदिन वर्षानुवर्ष करतात. खरं म्हणजे मला मोहनदादांचं, गोपाल तिवारी यांचं याच्याकरता कौतुक वाटत असतं, याला एनर्जी येते कुठून? म्हणजे कोणती अशी एनर्जी आहे की ज्याच्यातून ते एवढी मेहनत करतात? 32 कार्यक्रम पुण्यामध्ये घ्यायचे ही काही सोपी गोष्ट नाही, आणि वर्षानुवर्ष सतत कामात राहत आहे, सतत कामात राहत आहे. म्हणजे पुण्याभर सारखे धावपळ चालू, कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवायचा, ही सगळी मेहनत करायची. परत राज्याच्या पातळीला अध्यक्षांचा फोन आला का ते काही तासात हजर होतात तिथे, जी जबाबदारी पडेल ती पार पाडतात. म्हणजे त्याला ड्रिव्हन फोर्स म्हणजे असं कोणती ताकद आहे की जी तुम्हाला इतकी ताकद देत असते असं वाटून जावं. पण हा प्रश्न मी कायम विचारत असतो, अरे काय भानगड काय, कोणती परंतु आहे माणसं आहेत आणि ज्यांनी काँग्रेस काही असं हलती चालती कायम ठेवलेली आहे. म्हणजे गोपालजीचं मला ते वैशिष्ट्य आहे जे का राजीव गांधींचा कायम कार्यक्रम त्यांचे ते असतात आणि मला निमंत्रण असतं. म्हणून तुमचं दोघांचं तर खरं म्हणजे कौतुकच केलं पाहिजे याच्याकरता. आणि म्हणून तुमच्या वाढदिवसाचं पहिलं तर अभिनंदन आहे, तुमचं अभिनंदन करतो वाढदिवसाच्या निमित्ताने. वाढदिवसा दिवशी सुद्धा मी काही ना काही निमित्तानं पुण्यात येत असतो. म्हणजे आणि आज यावेळेस आलो होतो, पण मी जरा बाहेरूनच जावं लागलं मला सांगलीला. परंतु तुमचं त्याकरता अभिनंदन मी इथे करतो. तुम्हाला तुमच्या तब्येतीकरता खूप शुभेच्छा तुम्हाला तुमच्या कार्याकरता मी देतोय. आदरणीय सोनियाजींचा वाढदिवस एवढा सुंदर पद्धतीनं करण्याची पद्धत माझे ते मला माहित नाही देशात कोण करतंय, हा, परंतु तुम्ही करता. तर असं काही नाही का दिल्लीला फार कळवतायत, म्हणजे हार घातला तरी कळवतात लोक फोटोला, पण ते हार घालणारे इतके येतात फोटो तिथं की तिथं मग बाकी काम करणारे माहितीच होत नाही कोण काय करतंय, ते पाहायचे काय हात चालूच आहे का. परंतु इतकी सुंदर आहे आपण का याच्यात आपण एक विचार जिवंत ठेवण्याचं काम करतोय हे लक्षात ठेवलं पाहिजे. जो पुरोगामी विचार आहे, जो विचार काँग्रेसचा विचार हा राज्यघटनेचा विचार आहे. राज्यघटनेचा विचार हा पुऱ्या देशातल्या संतांच्या आणि सर्व समाजसुधारकांच्या विचारातून तयार झालं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो घटनेत उतरवलेला असा विचार आहे. म्हणजे याचं महत्त्व अनन्य साधारण आहे. आपण काय करतोय? हो, सोनियाजींचा वाढदिवस करतोय, परंतु सोनियाजी निवड तसं नाही, तर त्या एक विचार आहेत हे बी आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे. तर ते किती सोनियाजींचं काय म्हणजे आभार मानावा आपण, किती किती संकट त्यांनी पाहिले. परदेशातली ही महिला ज्यावेळेस राजीव गांधींचं निधन झालं त्यावेळेस असं वाटलं होतं की आता या पटकन लगेच आता निघून जातील परदेशात. अशी महिला पाय रोवून उभी राहिली, पाय रोवून उभी राहिली, खंबीर उभी राहिली. लहान मुलं, संकट मोठं, अशा वेळेस ती उभी राहते आणि नुसती उभी राहत नाही तर पक्षाला उभारी देते, देशाला पंतप्रधान देते, स्वतः होत नाही दुसरं देशाला पंतप्रधान देते. आणि जितकं चांगलं करता येईल तितकं हा देश सुंदर पद्धतीने चालवण्यामध्ये आपला सहभाग करते. त्यांच्या नेतृत्वाखाली जे युपीएचं सरकार आपलं होतं, जे 2004 ते 14 10 वर्षाच्या कालखंडामध्ये आणि ज्या निर्णयांमध्ये खूप मोठा वाटा स्वतः सोनियाजींचा आहे, अनेक अधिकार त्यांनी जनतेला दिले.
शिक्षणाचा अधिकार, बालकाला शिक्षणाचा अधिकार, 6 वर्षाचं होणारं बालक शिकलंच पाहिजे, शाळेत गेल्यावर टिकलंच पाहिजे. हे सगळे विचार घेऊन शिक्षणाचा अधिकार, तुम्ही असं इतकं म्हणजे आपण त्या अँगलला पाहत नाही. त्यांनी त्यामध्ये असं घातलं की एकटं बालक एखाद्या खेड्यामध्ये किंवा एखाद्या वाडी वस्तीमध्ये डोंगरावर कुठेतरी, आणि ते म्हटलं माझं काय शिक्षणाचं करणार तुम्ही, तर सरकारला तिथं शाळेची खोली बांधावं लागेल, 2 शिक्षक द्यावे लागतील, दुपारचं भोजनाची व्यवस्था करावी लागेल. इतका कायदा आहे बरं का, आणि तो राज्यघटनेत बदल करून इन्क्लूड करण्यात आला. काय पाहिजे तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे काय किती मोठा विचार आहे हा. म्हणजे अन्न सुरक्षा दिली की प्रत्येक गरीबाला अन्न मिळालं पाहिजे. अन्न एकदा पोटात घाला त्याच्या, मग रोजगार हमीची व्यवस्था केली की तुला कामं मिळत, संसार चांगला करण्याकरता तुला कष्ट केले पाहिजे, अन्न पोटात ताकद तर पाहिजे काम करायची. पहिलं अन्न दिलं आणि परत मग कष्टाचं काम दिलं, दिलं नाही असं नाही, कष्टानंच कमावलं पाहिजे, कष्टानंच संसार चालवला पाहिजे, हे सांगणारं त्यांचं तत्वज्ञान. आपण पाहता की खूप मोठ्या डेव्हलपमेंट्स आपल्या चाललेल्या आपल्याला दिसत आहेत. याच्यामध्ये शेतकऱ्याच्या शेती जात होत्या, त्या भूसंपादनाच्या कायद्यात एवढा मोठा बदल केला त्यांनी. त्यांनी पहिला प्रश्न त्यावेळेस मला मी विषय असे होते की मी त्या विषयांमध्ये काही ना काही कारणानं असायचो, महसूल मंत्री होतो मी त्यावेळेस राज्याचा. त्यांचा प्रश्न जो होता, डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांसारखा अत्यंत मोठा अर्थतज्ञ त्यावेळेस होता, त्यांनी असा प्रश्न विचारला की एकंदर एखादा प्रकल्प करत असताना त्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्याच्या जमिनी जी जाती त्याच्याकरता किती खर्च करता तुम्ही? तो 10% सुद्धा नव्हता. तुम्ही 10% सुद्धा नाही करत, त्याला मात्र उद्ध्वस्त करता, त्याला कुठेतरी देशधडीला लावता, त्याला सुद्धा पुन्हा उभा राहील इतकी ताकद द्या. आणि तुम्ही पाहिलं असेल की 4 पट रेडी रेकनर 4-5 पट <laughs> ताकद दिली. शेवटी हा विचार सुचणं ही तर साधी गोष्ट नाही, हे या माऊलीला सुचलंय तुम्हाला सांगतो. आरोग्याचा अधिकार दिला. आरोग्याचं असं आहे की आपल्या त्यावेळेस याचा डोस असायचा पोलिओचा. जगातल्या सगळ्यात मोठी योजना म्हणजे जी राबवली गेली चळवळ आरोग्याची, तिच्यामध्ये जगातलं तिच्यात पोलिओ डोसचा आपला समावेश आहे, पोलिओ मुक्त देश करण्याकरता. हिमालयामध्ये एखादी वाडी आहे, तिथं 4 बालकं आहे, पोलिओचा डोस गेला पाहिजे, हेलिकॉप्टरनं डोस गेले तुम्हाला सांगतो. म्हणजे काय नाही केलं या माऊलीनं, असं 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 म्हणजे किती सुंदर पद्धतीने चालवलं. म्हणजे अनेक गोष्टी अशा आहेत का सांगण्यासारख्या त्यांच्या नेतृत्वाखाली. आता नंतर 14ला का असं व्हावं याचे अनेक कारण आहे. आणि महत्वाचं कारण असं आहे की त्यामध्ये आयडिओलॉजीलाच हात घातला गेला. आपली जी आयडिओलॉजी आहे का सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची, जी राज्यघटनेच्या प्रियांबलमध्ये जे सूत्रामध्ये ती आहे, तिला हात घातला गेला आणि धार्मिक आणि जातीय ध्रुवीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणावर नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून केलं गेलं आणि संपूर्ण देश जर पाहिलं तर दिशाहीन झालेला आपल्या सगळ्यांना आज दिसतो आहे. दिशाहीन झाला, खरं सांगतो तुम्हाला. म्हणजे सोनियाजींनी जी दिशा दिली होती, देश ज्या पद्धतीनं पुढे चाललेला होता आणि ज्या पद्धतीनं गेला असता, गरीबात गरीब माणसाला चांगलं जीवन देण्याचा विचार त्यामध्ये होता. त्याऐवजी गरीब माणसाचे फक्त मतं घ्या आणि धनदांडग्यांकरता वापरा, गरीब माणसाची दिशाभूल करा, सर्वसामान्य दिशाभूल करा, धर्माच्या नावाखाली त्याला पूर्णपणे दिशाहीन करून टाका आणि वापरायचं मात्र धनदांडग्यांकरता. ही दिशा पूर्णपणे दिली गेली, ही वस्तुस्थिती आहे. मी आपल्या सगळ्यांना सांगेल की तुम्ही फार सुंदर प्रदर्शन या निमित्तानं केलेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा असा पक्ष आहे की सत्तेवर राहण्यासाठी काहीही करा, पण सत्तेवर राहा असा विषय. चंदीगडचं महापौराचं उदाहरण हा एक भाग आहे आपला, एक भाग आहे. तर तुम्ही प्रत्येक कॅमेरा चालू असतो, आता कॅमेरा नसता समजा तो CCTV, तर काय कळालं असतं? म्हणजे काही करायची तयारी, म्हणजे चांगले जे वोट्स म्हणजे योग्य होते ते सुद्धा त्यांनी बदलून टाकले. कॅमेऱ्यामध्ये दिसलं म्हणून कुठेतरी ते लक्षात आलं. व्हॅलिड इनव्हॅलिड म्हणतात त्याला, म्हणजे इनव्हॅलिड केले होते ते व्हॅलिड होते, ही वस्तुस्थिती असताना. परंतु हे दिसतं आपल्याला, पण अनेक यांनी अनेक गोष्टी अशा केल्या जातात. म्हणजे धर्माचं राजकारण, जातीचं राजकारण. अरे Maharashtra कधी जातीचं राजकारण करणारा नव्हता. हा संतांचा प्रदेश आहे. संतांचं आपण पाहतो, हा धर्माचं राजकारण कधी नव्हतं. सगळे म्हणजे आपण पाहतो की आपले जे आदर्श आहेत, आपले जे सगळे आदर्श आहेत, शाहू फुले आंबेडकर, आपण बोलताना शॉर्टमध्ये बोलत असलो तरी त्यांचं असेल किंवा सगळ्या संतांचं असेल, सगळे समाज सुधारक, हे तर Maharashtra आनं देशाला दिलेलं तत्वज्ञान याचे आहे. तिथं कधी जातीचं राजकारण नव्हतं. आता काय कसा Maharashtra केला आपण? धर्माधर्मामध्ये किती वितुष्ट निर्माण करण्याचं हे केलंय. सणावाराला सुद्धा तुम्ही म्हणता याच्याकडून माल विकत घ्या, त्याच्याकडून घेऊ नका असं म्हणायला लागलेत. अरे म्हणजे कुठं कुठं चाललोय आपण? ही सगळी अवस्था जी निर्माण झालेली आहे ती अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे आणि याच्यात फक्त मताचं राजकारण करण्याचा उद्देश हा भारतीय जनता पक्षाचा असतो, हे विसरून जाऊन आपल्याला काही चालणार नाही या निमित्तानं सांगतो. आणि म्हणून ह्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी धर्म हा एक फंडा वापरला, पण आणखी अनेक फंडे आहेत त्याच्यामध्ये ही मताची चोरी आहे. त्याच्यामध्ये पूर्वी अगोदर सुरुवातीला लक्ष येत होतं, आम्ही बैठकांमध्ये सांगत होतो की यांचं साधारण सूत्र जे ठरवलं होतं त्यांनी की 13,000 मतदान वाढवायचं आणि 13,000 कमी करायचं, असं 26,000. एकदा 26,000चं आपण करू शकलो तर मग सेफ होऊन जातो आपला उमेदवार, असं साधं सूत्र आहे. त्याच्या काही बैठकांमध्ये प्रदेश काँग्रेसचे आपण या गोष्टी सांगितलेल्या सुद्धा होत्या. मी खरं म्हणजे पाहिलं ह्या सगळ्यामध्ये मताचं याच्यामध्ये इतका गोंधळ घातलाय, ईव्हीएमची सुद्धा शंका, अनेक फंडे वापरतायत. म्हणजे आश्चर्य एवढं 40 निवडून आले आपले, हे आश्चर्य मानावं असे इतके फंडे बरं का. 288 कसे आले नाही एवढे फंडे वापरल्यानंतर, असं वाटावं अशी परिस्थिती. मला म्हणजे ज्यावेळेस मतदान झालं आणि मी लगेच मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर मी यांना उद्धवजींना भेटलो आणि त्यानंतर पुन्हा पवार साहेबांना भेटलो. पवार साहेब आम्ही बसलो, संजयजी राऊत आणि पवार साहेबांनी मी बसलो आणि आम्ही 288 वाचायला सुरुवात केली. एकदा वाचले, दोनदा वाचले, खुणा केल्या, आकडा झाला 176. पवार साहेब म्हटले, Maharashtra त कितीही मोठी लाट आली तरी कोणाला एका बाजूला 176 मिळतील असं कधी होत नाही बाळासाहेब, 25-30 कमी करून टाका अजून. पुन्हा वाचायला सुरुवात केला मी महाविकास आघाडीचे, पुन्हा आमचे वाचायला सुरुवात केली, शेवटी 157 झाले. म्हणलं साहेब आता याच्यापेक्षा काय कमी होत नाहीत. तर ते पवार साहेब मला काय म्हणते, बाळासाहेब काय काय आश्वासनं दिले तुम्ही आता, ते जरा आपल्याला पुरे करावं लागतील अशा उद्देशाने ते म्हटले का, म्हणजे इतकं असं वाटत होतं 157 येणार म्हणजे येणार. असं असताना जेव्हा सुरू झालं मतमोजणी तर आश्चर्यकारक आपल्याला दिसलं का काय कशा पद्धतीनं घडले. मला सांगा का स्ट्राईक रेट हा एक प्रकार असतो, स्ट्राईक रेट किती येऊ शकतो? हा स्ट्राईक रेट काय आहे? 149 तुम्ही उभे करताना 132 येतात कसे? तुम्ही लक्षात घ्या, Maharashtra त 100 असे येतात कसे? आणि एकंदर आपण पाहतो की 288 मध्ये काय आकडा तयार झाला त्यांचा.
एवढं आले कसे, कुठून आले, कसे येत आहेत? याच्यामध्ये अनेक फंडे जे वापरलेले आहेत, म्हणजे ईव्हीएम वर शंका आहेच आहे, मताची कमी जास्त करणं आहे, धार्मिक ध्रुवीकरण आहे, सरकारचा पैसा वाटणं आहे, काय नाही ते फक्त कशासाठी? सत्तेवर राहण्यासाठी. आणि हे मार्ग लोकशाहीला अभिप्रेत नसणाऱ्या ह्या गोष्टी ते करतायत. तर म्हणजे निवडणूक आयोग जो आहे, निवडणूक आयोगाची ज्यावेळेस ती निवड होतं तिथूनच पहिले सुप्रीम कोर्ट बाजूला काढून टाकलं त्यांनी. त्यांचे उद्देश हे ते करत असताना जे करताय ना चोऱ्या माऱ्या काय असतील ते सुद्धा उघड उघड करताय, ते काय घाबरत नाही तुम्हाला. म्हणजे त्याची आपलं काय असं होतं की एखाद्याचं नाव एखाद्या याच्यामध्ये आलं तरी त्या मंत्र्याला मुख्यमंत्र्याला राजीनामा द्यायला लावले आम्ही. का? तर लोकमानसात काय चर्चा झाली असेल नुसते अंदाजा ना. कॅगचं काय खरं होतं, काय खरं ठरलं नंतर सीएजीनं केलेलं कोणतं खरं ठरलं? पण का नाही, लोकमानसामध्ये आपल्याबद्दल प्रतिमा खराब होऊ नये याच्यात आपण गेलो. अनेकांना त्याचा त्रास सहन करावा लागला. अरे काहीच मानायला तयार नाही, सगळं बिनधास्त सुप्रीम कोर्ट बाजूला काढून टाकलं. आता सुप्रीम कोर्ट त्यांची न्याय भूमिका याच्यावर आपण बोलू शकत नाही, परंतु काही असलं तरी ते निवडणूक आयोग म्हणजे कुणीतरी असा उभा बसवायचा तिथं नेऊन जे बोलू आपण ते तिकडे बोलल तो. ही वस्तुस्थिती आहे त्याच्यामध्ये. तो ज्ञानेश कुमार काय माणूस आहे मला समजत नाही, तो काय काय उत्तर दिलं त्याने? 17 नंबरचा फॉर्म दिला नाही. 17 नंबरचा फॉर्म म्हणजे तरी काय असतं का, काय कोणतं मतदान किती झालं ते सुद्धा दिलं नाही. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे द्यायलाच पाहिजे. बरं, त्यावेळेस राजस्थानच्या हायकोर्टाने असं म्हटलं होतं की त्यांना जर पाहिजे असेल तर दिलं पाहिजे, त्याची वाटलंच फी घ्या रीतसर पद्धतीनं. त्यानंतर त्यांनी त्याचे सगळं बदलूनच टाकलं आणि काही दिवसामध्ये ते पूर्णपणे अबॉलिश करायचं, काढून टाकायचं आणि देण्याची हेच ठेवली नाही, पद्धतच ठेवली नाही. मी माझ्या याच्यामध्ये काही 14 बूथचं हे मागितलं, तुम्ही मागितलं असेल एका वेळेस, आणि म्हटलं का या बूथची मला ते मशीन्स पाहिजे, पाहायचेत मला, कसे कसे झालं. तर त्यांनी त्या बूथच्या आम्हाला सांगण्यात आलं, पैसे भरले रीतसर, त्यांनी सांगितलं का मशीन येतील म्हणे, तेच नंबरचे मशीन येऊ, तेच आम्ही ठेवू, परंतु ते सगळे त्यातले साफ करून टाकणार आहे आम्ही, तुम्हाला व्हीव्हीपॅटच्या चेष्टा काय पाहायला मिळणार नाहीत, तो संबंध नाही, तुम्ही बटणं दाबा इकडं तिकडं नंबर येतो का नाही तेवढं पहा, कशाला पैसे घालू आम्ही.
हे बघा, याच्यात एक या सगळ्यामध्ये खूप गोष्टी, आम्ही खूप मोठा मोर्चा उद्धवजींनी आम्ही सगळ्यांनी पवार आम्ही काढला.
क्रांती व्हायला पाहिजे.
या क्रांती होणार कशी? तुमची संवेदनशीलता जर संपली असेल तेव्हा एका राजीव खांडेकरांचं तुम्ही मुलाखत मुद्दाम ऐका, हे मी माझं सांगतो. त्यामध्ये काय ज्यांनी संवेदनशील असायचे पूर्वी लोक, आणीबाणीमुळं इंदिराजी चुकल्या का बरोबर हा कदाचित वादाचा विषय चर्चा असू शकते, पण जनतेला वाटलं चुकल्या, इंदिराजी सुद्धा पराभव झाल्या. तुम्ही नीट लक्षात घ्या बरं का, म्हणजे कसं आहे, कारण ती एक संवेदनशीलता जनतेमध्ये होती. आज काय सोनम वांगचूक काय चुकला होता आतमध्ये? अरे मणिपूरला काय घडलं, कुठं काय, हरियाणामध्ये 700 शेतकरी त्या तिथले त्या आंदोलनात बळी गेले. ते बळी गेले, ते आंदोलन हे झालं. एवढंच नाही तर तिथल्या ज्या कुस्तीगीर महिला आहेत आपल्या ऑलिम्पिक गाजवतात, त्या अत्याचाराचा आरोप केल्यानंतर आरोपी मोकाट आणि ह्या जेलमध्ये, आणि तरी संवेदनशील कोण कोण संविधानात कुठं दाखवली? इथल्या चीफ जस्टिसवर बूट फेकला जातो, तो मोकाट फिरतोय, काही नाही त्याला. जर लोकांना हे बघा, जनमानसाचं हे सगळं घडल्यानंतर जनमानस जर पेटून उठत नसल तर तुमची लोकशाही धोक्यात आहे. म्हणून लोकशाहीची हत्या हा शब्द तुम्ही वापरताय. तुमच्या IB खराब झालंय, CBI, हे सगळं, पण कोणाला त्याचा जळतंय, दुसऱ्याचं घर जळतंय, आपलं काय? अरे तुझं घर जळतं कोण येणार आहे? ही अवस्था आहे सगळी. आणि हे इतकं म्हणजे निर्ढावलेल्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष करतो आहे. त्यांनी अफूची गोळी एवढी जोरात दिली का तुम्ही काही करा आम्हाला मान्य असं म्हणणारे निर्माण झालेले आहेत. लक्षात घ्या कसं कसं वागताय ते. आपल्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, अरे लोकसभेचं तुम्ही <laughs> नवी इमारत बांधली ठीक आहे, परंतु उद्घाटनाला राष्ट्रपती नसावं. एक महिला बिचारी ती गरीब समाज आली होती, तिला लुटून दिलं. आदिवासी महिला. तुम्ही बरं अयोध्येचं मंदिर हे कुठं स्थान नाही. अत्यंत गंभीर परिस्थितीमधून आपण जातो आहोत हे मला या निमित्तानं सांगितलं. आणि हा वोट चोरी हा त्यातला एक फंडा आहे. हे अनेक फंडे वापरतात.
अनेक फंडे वापरतायत. बिहारमध्ये असं वाटत नव्हतं ते प्रतिसाद जो मिळत होता. मी गेलो होतो बिहार, काय प्रतिसाद, काय असं धुराळा उडत होता गर्दीचा असा प्रचंडपणे. ज्यावेळेस राहुलजी प्रियंकाजी जात होते त्यावेळेस कुठे गेले ते मत समजायलाच तयार नाही. आणि ह्या ज्या पद्धतीनं ते पुढं सगळं चाललेलं आहे, मीडिया तर पूर्णपणे म्हणजे त्या मानानं Maharashtra तले आपले बरेच बरं का, <laughs> खरं सांगतो मी कायम जाहीरपणे बोलतो का काही असू ते, चला त्यांचं 20 मिनिट दाखवतं, आपलं 10 मिनिट दाखवतील ते, हे मान्य करावं लागतं. म्हणून मी एकदम त्यांना हे करीत नाही कधी. पण नॅशनल मीडिया काय हो, पुतीन येऊन गेले, त्याच्या अगोदर पुतीन यांची त्याच्या अगोदर रशियाला क्रेमलिनच्या त्या याच्यामध्ये तिची मुलाखत घेतली दोघी जणी, दोन महिला पत्रकार तिथे गेल्या होत्या आपल्या. ती मुलाखत मुद्दाम ऐका. म्हणजे काय जेव्हा काही असलं तर रशिया हा आपला खूप नैसर्गिक मित्र राहिला आहे. त्याची जी पायाभरणी केलेली आहे ती पंडित जवाहरलाल नेहरूंच्याच कालखंडामध्ये. पंडित जवाहरलाल नेहरूंनी ज्या पद्धतीनं मित्र तयार केले ते आपले, नंतर तुम्ही खूप अमेरिकेच्या याच्यात गेले, पुन्हा आता वेळ आली का <laughs> जुने मित्र शोधण्याची वेळ तुमच्या आलेली आहे असं दिसतंय. ते मुलाखतीत काय प्रश्न काय सांगा तुम्हाला, ती मुलाखत पहा तुम्ही, म्हणजे त्या म्हणजे मी प्रिज्युडाईज होऊ नका अगोदर तुम्ही, म्हणजे पूर्वग्रह दूषित न होता ती पाहण्यास सुरुवात करा. असे प्रश्न त्यांना विचारले गेले कधी कधी, पण ते उत्तर देताना शेवटी आंतरराष्ट्रीय पातळीचा चर्चा होती ती, हे लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय पातळीची चर्चा आहे. त्यांची ज्यावेळेस वार्तालाप होतो त्यावेळेस तो कोणत्या दर्जाचा असला पाहिजे, अरे तुम्ही बसलं कसं असलं पाहिजे, म्हणजे तो अगदी असे मस्त पाय म्हणजे व्यवस्थित पाय हे करून बसलेले आहेत. आमच्या त्या महिला पत्रकार काय सांगा, काय प्रश्न विचार, म्हणजे प्रश्न इतके कधी कधी काय वाटत या आंतरराष्ट्रीय पातळीला, पण त्यांनी उत्तर देत असताना तो आंतरराष्ट्रीय पातळीचा नेता आहे, त्यांनी त्या खूप म्हणजे ऐकण्यासारखं बरं का सगळं म्हणजे. परंतु आपण काय प्रेझेंटेशन करतो आणि बळ वधून घ्यायचा प्रयत्न मोदींवर आणून टाकायचा सगळा प्रयत्न त्याच्यात हरकत नाही. काही गोष्टी राजकारणाच्या असतात, करावा लागत असतात, पण ते किती असावा, किती प्रमाण त्याचं असावं, कसं. दुर्दैवानं अनेक गोष्टी अशा दिसत आहेत आज. म्हणजे तुम्ही आतापर्यंतची परंपरा आहे की कुणी जर दुसऱ्या देशातला प्रमुख माणूस आला, पंतप्रधान म्हणजे तिथला अध्यक्ष असेल, पंतप्रधान कुणी आलं तर एक जेवणाला विरोधी पक्ष नेता असतो.
हे कायम पाळलेले आपण. मोठा कालखंड काँग्रेसचा राहिला आहे. अटलजींना निमंत्रण असायचं, अटलजीच्या काळात आपलं निमंत्रण असायचं, असं काही नव्हतं. आता राहुलजींना निमंत्रण नाही, का नाही? लोकशाहीचा पूर्णपणे सगळा ढाचा आहे ना तो मोडून टाकायचं काम चाललं. याच्यात भविष्यकाळ सगळ्यांचा कठीण होणार आणि हे जपणं हे सगळ्यात मोठं, सगळ्यात महत्वाची गोष्ट मला यामध्ये ही वाटते. या प्रदर्शनाच्या निमित्तानं ही चर्चा व्हावी असं मला वाटतं. पुणेकर मंडळी तशी खूप जागृत आहे, म्हणजे तुमचं हे म्हणजे खऱ्या अर्थानं आपण विद्येचं माहेरघर म्हणतो, परंतु त्यापेक्षा तत्वज्ञानाचं विचाराचं सुद्धा खूप महत्वाचं केंद्र कायम राहिलेलं आहे. कमीत कमी आपल्या समाजामध्ये चर्चा होऊन चुकतंय कुठं आणि कोणी चुकत असेल तर त्याच्यावर बोट ठेवणं आणि दुरुस्त करायला लावणं ही जबाबदारी इथल्या नागरिकांनी घेतलेली पूर्वी स्पष्ट वक्ते म्हणून प्रसिद्ध आहे. मला वाटतं याच्यातही पुण्याला पुढाकार, तुमचा पुढाकार असा असला पाहिजे की देशातली लोकशाही वाचवण्याकरता पुण्यानं पुन्हा एकदा पुढाकार घेतला होता असं वाटलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही फक्त काँग्रेसचे लोक किंवा आपली आघाडी असं नाहीये. माझ्या मते भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा लोकशाही वाचावी असे विचाराचे लोक असतील ना, नाही असं कसं होईल? त्यांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे, कोणत्या पक्षाचा असो त्यांनी पुढे आलं पाहिजे आणि म्हटलं पाहिजे की नाही, आम्हाला पहिले लोकशाही वाचवली पाहिजे, जिथं चुकतं ते थांबलं पाहिजे. ही वेळ आपल्यावर आलेली आहे. सुनीलजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, या प्रदर्शनाच्या निमित्तानं अत्यंत चांगला वार्तालाप मोहन तुम्ही घडून आणला, आपलं अभिनंदन आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा लोकशाही वाचवण्याकरता शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आदरणीय माजी नगरसेवक सुनीलजी मलके हे आभार.